नवदुर्गा महिला मंडळ लक्ष्मीनगर दुर्गापूजन महाआरती व महाप्रसादाचे भव्य आयोजन. नवदुर्गा महिला मंडळ लक्ष्मीनगर, रामलिंग रोड, हातकणंगले यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुर्गापूजन व महाआरती महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले. या धार्मिक व सामाजिक कार्यक्रमास परिसरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून मंडळाचे कार्य गौरवास्पद असल्याचे नमूद केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य अरुणरावजी इंगवले अण्णा, इंडियन पोलीस मित्र भारतचे मुख्य अधिकारी व दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड, हातकणंगले नगरीचे विद्यमान नगरसेवक राजू इंगवले, अभिजित इंगवले, INDIAN POLICE MITRA BHARAT संघटनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुभाष कुंभार, पत्रकार शशिकांत कुंभार तसेच हातकणंगले तालुका अध्यक्ष शौकत मानगावे यांची उपस्थिती लाभली. या मान्यवरांच्या हस्ते देवीची महाआरती करण्यात आली व महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम पार पडला. मंडळातर्फे सर्व मान्यवरांचा शाल व श्रीफल देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रकाश कदम, महबूब मानगावे, शशिकांत बामणे व हातकणंगले तालुका INDIAN POLICE MITRA BHARAT team, समस्त कुंभार समाजाचे कार्यकर्ते, युवा वर्ग, मंडळाचे सर्व कार्यकर्ते, महिला मंडळाच्या पदाधिकारी तसेच लक्ष्मीनगर येथील ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत भक्तिभावपूर्ण आणि एकात्मतेच्या वातावरणात हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल सर्व आयोजकांचे परिसरातून कौतुक होत आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.